हॅलो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये सगळ्यांचे स्वागत आहे. तर आता माझी सकाळची देवपूजा झाली आणि विही आणि परी इथं खाली बसलेल्या. तर आता चहा पण झाला आहे. तर आता स्वयंपाकाची तयारी करते. तर स्वयंपाक म्हणजे आज सकाळी लेट उठले, तर त्यामुळं टिफिन काही बनवलेला नाही आज. तर आज आमच्यासाठी डोस्याचं काल ॲक्च्युली पीठ भिजत ठेवलेलं, तर रात्री तर बनवलं नाही, तर आता नंतर ते तसंच फ्रीजमध्ये ठेवलेलं. तर आता मी डोसा बनवून घेते. तर मी जेव्हा पण असं एकटी असते, मला आणि विहीला सेम recipe आवडते, तर त्यामुळे आम्ही मग असाच डोसा बनवतो. एकदम बारीक चिरलेला कांदा, टोमॅटो आणि ह्याच्यामध्ये कोथिंबीर घालतो आणि थोडंसं मीठ, हे सगळं व्यवस्थित मिक्स करून ह्याचेच आम्ही डोसा बनवतो. म्हणजे मसाला डोसा टाईप पण होतं आणि दुसरं काही तिखट वगैरे ह्याच्यामध्ये टाकत नाही, तर असंच प्लेन असा नॉर्मल छान लागतो खूप आणि आम्हा दोघींनाही आवडतो. तर मग तेच मसाल्याचं डोस्याचं थोडंसं बॅटर बनवलं आणि नंतर थोडेसे डोसे बनवले जेवणामध्ये आणि मग त्याच्यानंतर मग बाकीचे कामं. तर आज टिफिन का नाही दिला, तर मी सांगतच आहे की झोप होत नाही रात्री 12-12:30 वाजता, तर त्यामुळं. आणि काल थोडेसे पाहुणे वगैरे आलेले, संडे होता, तर थोडंसं जेवण वगैरे जास्त दिवसभर थोडंसं आदल्या दिवशी पण झोप नव्हती झाली आणि दुसऱ्या दिवशी पण दुपारी पण झोप नाही. तर विही मला इथे जास्तच त्रास देत होती, त्यामुळं थोडेसे माझे एक्सप्रेशन वगैरे पण वेगळे असतील. तर भीती पण वाटते, कारण एक वेळ तिला ऑलरेडी भाजून म्हणजे भाजलेले, खूप मोठी जखम वगैरे झालती, त्यामुळं म्हणजे तिच्यावर खूप लक्ष ठेवायला लागतं आणि ती एक मिनिटसुद्धा शांत बसत नाही, तर तिच्यामुळं खूप असं डिस्ट्रॅक्शन पण होतं. तर तेच आता डोसे पण बनवते आणि काल त्यामुळं मग पाहुण्या वगैरे आलेले, त्याच्यामुळं मग काय आराम भेटला नाही, मग सकाळी काही उठणं झालंच नाही, त्यामुळं मग टिफिन दिलाच नाही आज. मग आता आमच्यासाठी डोसं बनवते आणि आता लगेच खाऊन पण घेते गरम गरम आणि मग बाकीचं काम करते. तसं तर बाकीचं म्हणजे फरशी वगैरे क्लीन झालेली, देवपूजा पण झालेली, तर ते सकाळी काही व्हिडिओ नाही बनवला, डायरेक्ट मी देवपूजा झाल्यानंतरच व्हिडिओ चालू केला. तर आता आमचं खाऊन वगैरे झालं, त्याच्यानंतर मग मी पटकन कपडे धुवायला घेतले. तर आजकाल माझे कपडे वगैरे पटकन होत आहेत, म्हणजे रात्री शक्यतो ठेवत नाही आहे, पाणी पण थोडंसं अरेंज होते पुरते व्यवस्थित, तर त्यामुळं मग मी पाणी असेल तर व्यवस्थित लगेच सकाळीच कपडे धुवून टाकते, म्हणजे रात्री काही जास्त त्रास नाही होत, मग म्हणजे थोडासा आराम पण भेटतो मग. तर आता कपडे सगळे धुवून घेते आणि मग लगेच सुकत पण टाकते.
तर कपडे सुकत टाकताना बाजूला ब्लँकेट दिसत असतील तर ते थोडेसे सू वगैरे कधी कधी करते परी विही, तर त्यामुळे ते मग मी सकाळी उठलं की बिछाना काढला की लगेच सुकायला टाकते, म्हणजे ते व्यवस्थित उन्हात दिवसभर सुकून जातात. आणि कधी कधी आता धुवूनही घेते. काल थोडंसं आम्ही एक दोन गोदडी वगैरे आणि छोटी बेडशीट वगैरे धुवून टाकलेली, तर रात्रीचंच धुवून टाकते हे सगळं. तर आता हे कालचे कपडे होते जे आधीच काढलेले होते ते, तर ते कपडे सगळे व्यवस्थित घडी घालून नीट ठेवते. तर काल पण उशीर झालेला, तर मी मगाशीच म्हटलं की पाहुणे आलेले, तर त्यामुळं ते रात्रीच कपडे धुतले मी, कारण सकाळी सगळा स्वयंपाक नॉनव्हेज वगैरे होतं आणि आमचं दोघांचं पण नॉर्मली असलं तर थोडंसं म्हणजे गडबडच होती मला किचनमध्ये. आणि जर जास्त असं काल 4 ते 5 जणांचा स्वयंपाक केला तर त्यामुळे थोडीशी जास्तच गडबड झाली दिवसभर, कारण मुलींना घेत घेत करायचं मग म्हटलं की त्रास पण होतो आणि कोण आलं म्हटलं येणार असेल तर थोडंसं जास्तच आपल्याला व्यवस्थित करावं लागतं. तर झालं काल म्हणजे काल त्यामुळं सकाळी टिफिन वगैरे पण नाही झाला. तर आता दुपारची कामं पण माझी लवकर आवरले, पटपट उठल्यानंतर जे पटपट कामं चालू केली की मग थांबायचंच नाही, मग म्हणजे काही मोबाईल वगैरे हातात घ्यायचं नाही किंवा थोडंसं काही परी आणि विहीला मध्येच काही करावं लागतं तेवढंच बघत विश्रांती न घेता डायरेक्ट काम चालू ठेवलं की मग पटकन आवरून होतात कामं. तर आता ऑलमोस्ट 2 ते 3 वाजेपर्यंत माझे हे काम होत आले. आता व्हिडिओ एडिटिंग वगैरे करणार आणि मग बाकीचं संध्याकाळचं काम. तर मग त्याच्यानंतर व्हिडिओ वगैरे थोडेसे अपलोड केले, त्याच्यानंतर भांडी पण घासून घेतली आणि आता संध्याकाळचं टायमिंग होत आले. तर थोडीशी खिचडी पण साबुदाणा उरलेला होता तर त्याची खिचडी बनवून ठेवली संध्याकाळी थोडंसं नाश्ता म्हणजे खाण्यासाठी. आणि तिथं सगळे भांडे पण लावून घेतले, थोडंसं खाऊन मग आता लगेच परीच्या आंघोळीची तयारी करणार. तर ही साबुदाण्याची खिचडी बनवली होती मी. तर आज आलेलं आहे पार्सल, मी मीशोवरून काहीतरी ऑर्डर केलेलं, तर ते तुम्हालाही दाखवते काय काय ऑर्डर केलेलं. तर ही बेडशीट होती, बेडशीट हवी होती मला. तर मला ॲक्च्युली वॉटरप्रूफ बेडशीट हवी होती, तर मग मी गडबडीत कोणती म्हणजे मी विश लिस्टमध्ये असं ॲड करून ठेवलेलं, मग कोणतं ऑर्डर केलं ते मला समजलंच नाही. मला वाटलं वॉटरप्रूफ आहे आणि नंतर चेक केलं तर ही वॉटरप्रूफ नव्हती. तर याचे जो पिलो जे होते तर ते थोडेसे खराब आले. तर मग आता ही ठेवू की नको मी याच कन्फ्युजनमध्ये आहे. पण ह्याचे कॉर्नर वगैरे असे पूर्ण इलॅस्टिकमध्ये आहेत, छान वाटते. डायरेक्ट आपण असं म्हणजे जेव्हा आपण बेडशीट म्हणजे घालतो अशी बेडवरती तर ते एवढा त्रास नाही होणार. डायरेक्ट इलॅस्टिक आहे तर त्यामुळं असं वरून कवर घातल्यासारखं होऊन जाईल ते. चारही बाजूला असे चार कोपरे आहेत, छान वाटते. बघू आता मी अजून ठेवायची की रिटर्न करायची याच कन्फ्युजनमध्ये आहे. तर तुम्ही नक्की सजेस्ट करा मला. तर इलॅस्टिकसारखेच आहे पूर्ण ह्याचे कॉर्नर, पूर्ण असे राऊंड म्हणजे स्क्वेअर शेपमध्ये आहेत, पूर्ण इलॅस्टिक आहे त्याला, असं नाही की फक्त कॉर्नरलाच वगैरे. तर ही बेडशीट एक होती. आणि दुसरं म्हणजे मला परीसाठी थोडीशी बॅग ऑर्डर करायची होती. तर कुठं बाहेर वगैरे जाताना काय होते की मला एकटीला कुठं जायचं असेल इमर्जन्सी तर जाताच येत नाही, विहीला आणि तिला दोघींना घेऊन जाता येणार नाही आणि शक्यतो जात नाही मी, तरी पण कधी इमर्जन्सी असे आलेच तर त्यासाठी मला थोडी बॅग ऑर्डर करायची होती. तर आता ही केली ऑर्डर आणि आता नेमकी परी झोपलेली, कारण तिची आंघोळ झाली की मग ती झोपते थोडा वेळ, त्यामुळं आता मला ही ट्राय नाही करता आली. तर मी नंतर दुसऱ्या उद्या किंवा परवा नक्की तिला म्हणजे घेऊन असं ट्राय करून दाखवेन कशी वाटते, माझा एक्सपिरियन्स पण सांगेन. जर तुम्हाला कोणाला घ्यायची असेल तर मदत पण होईल. तर खूप दिवस झाले मी ऑर्डर करणार होते. तर ही बॅग मला काहीतरी 650ची होती, मग थोडंसं काहीतरी डिस्काउंट म्हणजे 10-20 काहीतरी डिस्काउंट भेटला असेल तर 620 ते 30पर्यंत भेटली असेल ही. तर ही बॅग छान वाटली मला, सॉफ्ट वगैरे आहे, क्वालिटी वगैरे छान आहे. फक्त आता परी कम्फर्टेबल आहे का ते पाहिलं पाहिजे. तर हे असं तिला म्हणजे मध्ये घातल्यानंतर मग ती असं घेऊ शकते तिला. तर त्याच्यानंतर मग सगळा स्वयंपाक करायला घेतला, कारण हे पार्सल वगैरे ओपन करत होते तर त्याच्यामध्ये बराचसाच वेळ गेला. 8 वाजलेले होते आणि मला स्वयंपाक करायचा होता पटकन, कारण अर्ध्या पाऊण तासात स्वयंपाक करून मग नंतर आज पाणी येणार होतं, तर त्यामुळं मग आवरायचं होतं पटकन. तर इथं मी जे उकडलेले कडधान्य होते तर ते सगळेच एकत्र करून असे कुकरला लावून घेतले आणि आता त्याचीच थोडीशी आमटी बनवणार आहे. आणि बटाटा पण उकडून घेतले ऑलरेडी, तर त्याची बटाट्याची भाजी बनवायची. तर हा सगळा स्वयंपाक मी चालू केला 8ला आणि बरोबर 8:30 वाजता माझा पूर्ण स्वयंपाक झाला. तर मीच थोडी शॉक होते, कारण एवढा पटकन माझा रोज स्वयंपाक कधीच होत नाही. तर ते पटपट असं केलं कधी म्हणजे असं वाटतं आपल्याला लेट झालं आहे तेव्हाच नक्की म्हणजे गडबडीत होऊन जातो लवकर स्वयंपाक आणि जेवणही छान होतं. तर असं माझं पटकन सगळं आवरलं, एकीकडं भात ठेवला मी, ही दुसरी आमटीला फोडणी दिली आणि त्याच्यानंतर लगेच भाजी पण बनवून घेतली आणि लगेच भाकरी पण बनवून घेतल्या.
तर आज स्वयंपाकामध्ये बनवलेलं होतं भाकरी बनवलेल्या आणि ही म्हणजे मोड सगळे होते, तर त्याची थोडीशी आमटी बनवलेली. तर आजचा काही सगळा पूर्ण स्वयंपाक होता, तर ते तुम्हाला दाखवते. तर स्वयंपाकाने हेच भाजी, दोन भाज्या होत्या, भात आणि भाकरी. तर ही मटकीची उसळ जी होती तर ती आता छान बनवून म्हणजे थोडीशी रस्सा भाजी बनवलेली त्याची, आणि बटाट्याची भाजी होती तर ते उकडून घेऊन बटाटे बनवलेली, तर सुकी भाजी बनवलेली ह्याची. आणि थोडीशी कांदा वगैरे कट केलेला, टोमॅटो वगैरे, आणि भात आणि भाकरी. तर हे होतं जेवण.
व्लॉग
आवडला असेल तुम्हाला तर नक्की लाईक करा, नवीन असाल तर प्लीज चॅनलला सबस्क्राईब करा. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.